मैत्रीचा कोणताही मोबदला नसतो. मैत्री ही स्वार्थासाठी केली जात नाही, कारण मैत्री निस्वार्थ असते. मैत्री अंधारातही दिशा दाखवते. अशाच तीन मित्रांच्या यारीची सोशल मीडियासह शैक्षणिक क्षेत्रात जोरदार चर्चा सुरू आहे, कारण शिरूर तालुक्यातील या तीन मित्रांनी मैत्रीचं अनोखं उदाहरण दाखवून दिलंय. हे तिघही मित्र एकत्र अभ्यास करून न्यायाधीश झालेत. त्यांचा प्रवास नेमका कसा राहिलाय, त्यांनी सोबतीने अभ्यास कसा केला, वेळेचं नियोजन कसं केलं, काय अडचणी आल्या आणि त्यावर त्यांनी कशा प्रकारे मात केली, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे भिंगारे आणि तुम्ही पाहताय eduvarta news. हे तेच तीन जिवलग मित्र, शिक्रापूरचे ॲडव्होकेट शुभम कराळे, बुरुंजवाडी गावचे ॲडव्होकेट सागर नळकांडे आणि कारेगावचे रहिवासी ॲडव्होकेट अक्षय ताठे यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणले. प्रत्येकाची गोष्ट जरी वेगळी असली तरी ध्येय मात्र एकच, ते म्हणजे न्यायाधीश व्हायचं. आयुष्यातले काही प्रसंग सांगताना आताही ते भावूक होतात. eduvarta न्यूजशी बोलताना त्यांनी अनेक आठवणींना उजाळा दिला. मग त्यांचा शैक्षणिक प्रवास असो वा कुटुंबाची साथ. अभ्यासाची तयारी करत असताना तिघा मित्रांनी मिळून केलेल्या अभ्यासाचं चीज झालं आणि सोशल माध्यमांपासून दूर राहिल्याचा त्यांना उपयोग झाला, असंही ते सांगतात.
29 तारखेला 7:30 वाजता संध्याकाळी JMFC CJJD ची निकाल लागला. त्या निकालामध्ये माझा महाराष्ट्रात 48वा क्रमांक आला व माझी निवड झाली. प्रथमतः निकाल लागल्यानंतर मी सर्वप्रथम माझ्या वडिलांना कॉल करून ही बातमी सांगायला फोन केला, परंतु तो क्षण एवढा भावुक होता की मी खूप भावनिक झालो आणि ते सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु वडिलांना ते समजलं नाही सुरुवातीला. वडिलांनी पुन्हा विचारलं तेव्हा मग कळालं आणि त्यानंतर मी दुसरा फोन माझ्या मोठ्या भावाला केला आणि त्यावेळी मी खूप भावूक झालो आणि मी त्याला सांगायचा प्रयत्न केला आणि मग अशा वेळी आमचे कुटुंब खूप आनंदी झालं. खरं तर हा क्षण आमच्यासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी खूप भावनिक होता आणि खूप आनंदाचा क्षण होता.
गेली 4 अटेम्प्ट माझे झालेले आहेत. आता 2019 पासून मी प्रयत्न करत होतो या सगळ्या गोष्टींचा आणि सगळे माझ्याकडं आशेने पाहत होते, माझ्या कुटुंबातली व्यक्ती, सगळे जे लोक असतील घरचे, आणि खूप आनंद त्यांना झालेला आहे. भावनिक क्षण होता, कारण 5-6 वेळा माझं 5-6 वर्षामध्ये ज्यावेळेस यश येत नाही त्यावेळेस माणूस खचून जातो आणि अचानक एखाद्याशी न्यूज आपल्याकडे येते की ज्यात आपण पास झालेलो असतो, ते घरी सांगितल्यानंतर निश्चित आनंद त्यांना झाला. खूप भावनिक सगळे झाले.
रिझल्ट लागल्यानंतर पहिला तर मी रिझल्ट कळाल्यानंतर आईला फोन करून सांगितलं. आई रडतच होती. आईला सांगितल्यानंतर आई वडील एकत्रच होते आणि मला दोन मोठ्या बहिणी आहेत, त्या दोघींनाही फोन करून सांगितलं की तुमचा भाऊ जज झाला. आणि खरंच हा रिझल्ट आल्यानंतर म्हणजे बऱ्याच जणांकडून मी ऐकलंय होतं की ज्यावेळी रिझल्टमध्ये तुमचं नाव येईल त्यावेळी तुमच्या 99.99% समस्या ह्या संपलेल्या असतील. आणि खरंच रिझल्ट लागल्याच्या दिवसापासून मला ते जाणवतंय की माझ्या सर्व समस्या ज्या की मी प्रिपरेशन करताना फेस करत होतो ते संपलेले आहेत. आणि सगळीकडे जल्लोषाचं वातावरण, सगळे पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, मित्रमैत्रिणी असतील, शिक्षक लोक असतील, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला घडवलं, शिकवलं, त्यांनी सर्वांनी अभिनंदन केलं.
माझा मोठा भाऊ इंजिनियर आहे. आमचे वडील हे ग्रॅज्युएट आहेत, परंतु वडिलांना त्यावेळी योग्य संधी मिळाली नाही. त्यामुळं वडिलांचं पुढं ग्रॅज्युएशन करून सुद्धा शिक्षणामध्ये त्यांना पुढं काही त्यांना काही करता आलं नाही. मग आमचा भाऊ इंजिनियर गेला. नंतर मी वकिली क्षेत्रात ॲडमिशन घेतलं. आमच्या वडिलांची इच्छा होती की घरात कुणीतरी वकील असावं.
प्राथमिक शिक्षण माझं Pune महानगरपालिकेच्या शाळेमध्ये झालेलं आहे पाचवीपर्यंत. त्याच्यानंतर मी सहावी ते दहावीपर्यंत शिरूरमध्ये आमच्या विद्याधाम प्रशाला शिरूर जी आहे, जिकडचे अजय अतुल सुद्धा अल्युमिनाय आहेत तिकडचे, त्या शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर मला सायन्सला जाण्याची म्हणजे तितके मार्क्स मला नव्हते, दहावीला मला 58 मार्क्स होते. त्यामुळं मी कॉमर्सला चूज केलं आणि कॉमर्सला गेल्यानंतर मी पुढे कंटिन्यू ग्रॅज्युएशन पण केलं, कारण तितकी माहिती, तितकी मार्गदर्शन कधी कोणाचं नव्हतं मला की बारावीनंतर पण आपल्याला लॉ करता येतं किंवा बीकॉम नंतर पण आपल्याला लॉ करता येतं, हे अशा माहिती मला कधी कोणी दिली नाही. आणि मी बीकॉमला आल्यावरती मला मग जे पुढच्या ज्या गोष्टी असतात की बीकॉम नंतर आपल्याला हे करता येईल, हे करता येईल, असं माहिती मिळाली. त्यानंतर मग मी पुढे जाऊन लॉला ॲडमिशन घेतलं.
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा वापगाव येथे झालं. त्यानंतर पाचवी आणि सहावीचं शिक्षण मय होळकर विद्यालय वापगाव या ठिकाणी झालं. त्यानंतर जरा वडिलांच्या आर्थिक परिस्थितीमुळे आम्हाला आणि बहिणींच्या शिक्षणाच्या कारणामुळे आम्ही शिक्रापूर येथे स्थलांतरित झालो. शिक्रापूर येथे आल्यानंतर माझं 12वीपर्यंत 10वीपर्यंत शिक्षण शिक्रापूर विद्याधाम प्रशाला शिक्रापूर येथे झालं. त्यानंतर 11वीला मी जातेगाव येथील संभाजीराजे विद्यालय महाविद्यालयात होतो. त्यानंतर परत 12वी मी विद्याधाम प्रशाला येथून केली. त्यानंतर 12वी नंतर लॉचं शिक्षण मी मॉडर्न लॉ कॉलेज येथे पूर्ण केलं आणि Pune विद्यापीठ येथे LLMचं शिक्षण पूर्ण केलं.
प्राथमिक शिक्षण हे आमच्या गावामध्येच झालं, जिल्हा परिषद या ठिकाणी झालं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुरुंजवाडी या ठिकाणी झालं. आणि मग त्यानंतर मी माध्यमिक शाळेसाठी विद्याधाम प्रशाला शिक्रापूर या ठिकाणी गेलो. आणि मग तिथून पुढे मी ज्युनियर कॉलेजसाठी श्री संभाजीराजे ज्युनियर कॉलेज जातेगाव बुद्रुक या ठिकाणी ॲडमिशन घेतलं. आणि माझं 12वी तिथून मी कंप्लीट केल्यानंतर मी पुण्यातील मराठवाडा मित्रमंडळ शंकरराव चव्हाण लॉ कॉलेज या ठिकाणी 2015 रोज साली मी लॉला ॲडमिशन घेतलं. आणि 2020 साली मी लॉ उत्तीर्ण झाल्यानंतर मी मास्टर्स करण्यासाठी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ येथे ॲडमिशन घेतलं आणि मी माझं मास्टर्स कंप्लीट केलं. आणि करंटली माझं PhD चालू आहे फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये.
जे ज्युनियर वकील असतील त्यांना सर्वांना माहीतच आहे की वकिली पेशा असा आहे की तुम्हाला एक 5 वर्ष स्टेबल राहावं लागतं, तोपर्यंत पैशाची अपेक्षा न करता काम करावं लागतं. तर ते माझ्याही वाट्याला आलं, मलाही ते फेस करावं लागलं. पण त्यानंतर मी प्रॅक्टिस करत असताना मला माझे सिनियर जे आहेत सचिन झालटे पाटील यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी आर्थिक सहाय्य म्हणा किंवा शिक्षणाच्या संदर्भात काही सहाय्य असेल ते त्यांनी केलं. त्यानंतर माझ्या दोन्हीही बहिणी मोठ्या आहेत, माझ्यापेक्षा मोठ्या आहेत आणि त्या दोघी इंजिनियर आहेत. ज्या ज्यावेळी मला काही आर्थिक गरज भासली, ज्या ज्यावेळी मला दुसरी कोणती गरज भासली, ते त्या बहिणींनी पूर्ण केलं. आणि शिक्षणात म्हणजे माझ्या शिक्षणात किंवा त्यानंतरच्या ह्या ज्युडिशरीच्या प्रिपरेशनमध्ये माझ्या आई आणि वडिलांचाही खूप मोठा वाटा आहे. ज्या ज्यावेळी मी खचलो, ज्या ज्यावेळी मला कुणाच्या तरी मानसिक आधाराची गरज होती, त्या त्यावेळी मला आधार देण्याचं काम त्यांनी केलं. माझे मित्र असतील, मैत्रिणी असतील, या सर्वांनी केलं.
मी 2019 साली माझा पहिला अटेम्प्ट या परीक्षेसाठीचा दिला आणि त्याच्यामध्ये फॉर्च्युनेटली सगळ्यांच्या सहकार्याने त्यांनी मी पास पण झालो होतो. परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेम्स माझ्या डॉक्युमेंटेशनमध्ये मला आले, त्यामुळे माझं सिलेक्शन होऊ शकलं नाही. त्यानंतर मी जे थोडं माझी मानसिक परिस्थिती थोडी खालावली होती, डिमोटिवेटेड झालो होतो, कारण पास होऊन पण आपल्याला जास्त पोस्ट मिळत नाही, ही खूप म्हणजे वेगळी फेज आहे. फेल झालेलं परवडतं का आपण परत करू शकत नाही ती परीक्षा. सो हे वेगळंच होतं दुखणं माझ्यासाठी तर, की पास झालं पण पोस्ट नाही. आणि मला वाटतं असं एक्सेप्शनलमध्ये काही लोक होत असेल, त्यातला मी एक होतो. मग ते घरी कसं सांगायचं, इथपासूनची जी सुरुवात होती. मग वडील आणि चुलते जे करते धरते आपल्या घरातली माणसं, त्यांना मी थोडं समजावून सांगितलं की असं अशा डॉक्युमेंटेशनमुळे आपलं परीक्षा मी पास झालो होतो, परंतु मला सिलेक्शन होऊ शकलं नाही आणि घरच्यांनी मला पाठबळ दिलं म्हणून मी पुन्हा अटेम्प्ट दिले. परंतु त्यानंतर मी टोटल 4 अटेम्प्ट दिले. त्यातल्या पहिल्या अटेम्प्टमध्ये माझं सिलेक्शन झालेलं होतं. त्यानंतरचा जो अटेम्प्ट होता त्याच्यामध्ये मला काही कारणास्तव मेन्सला कमी मार्क आले आणि मी फेल झालो मेन्समध्ये. त्याच्यानंतरला परत एक मेन्स दिली, ती मी फेल झालो. त्यानंतर आत्ता जी मी शेवटला परीक्षा दिली 2022ची ती परीक्षा होती, त्याचा निकाल 29 मार्च 2025ला आला आणि त्याच्यातून माझ्या ज्या 6-7 वर्षांचा संघर्ष कुठेतरी थांबला, ज्याच्यातून मी आज न्यायाधीश पदापर्यंत पोहोचलो. निश्चितच मी पोहोचलो असं माझं स्टेटमेंट आहे. त्याला अनेक लोकांनी त्याच्यामध्ये आशीर्वाद आहेत, मित्रांची साथ आहे, कुटुंबाची साथ आहे. एकटा माणूस फक्त कष्ट करू शकतो, पण त्याला योग्य दिशेने दिशा देण्याचं काम हे सगळे मित्र, नातेवाईक आणि सगळे घरची माणसं करतात. असा सगळा प्रवास माझा इथपर्यंतचा आहे.
सागर सर हे माझे 7वीपासूनचे क्लासमेट आहेत आणि त्यानंतर आम्ही लॉ वेगवेगळ्या कॉलेजला केलं. पण आम्ही प्रिपरेशनचं ज्यावेळी ठरवलं होतं, म्हणजे मी ज्यावेळी ठरवलं त्यावेळी मला माहीत नव्हतं सागर सर आणि अक्षय सर पण प्रिपरेशन करतायत. तर आमची आव्हाड लॉ क्लासेसचे गणेश शिरसाट सर यांच्या क्लासला आमची भेट झाली. तिथं आमची पहिल्यांदा ओळख झाली. सागर आणि मी तर पहिल्यापासून ओळखीचे होतो. अक्षय सर आम्हाला तिथं मिळाले. त्यानंतर आम्ही एकत्रित अभ्यास करायचं ठरवलं. म्हणजे अक्षय सर आम्हाला सिनियर आहेत, त्यांचं 2019लाही सिलेक्शन झालं होतं, परंतु काही कारणामुळे ते डिस्क्वालिफिकेशनला त्यांना सामोरे जावं लागलं. परंतु त्यावेळी आम्ही ठरवलं तसं यांचं मार्गदर्शन, गणेश शिरसाट सरांचं मार्गदर्शन तसंच अक्षय सरांचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. त्यात आम्ही असं ठरवलं की आता प्रिपरेशन करतोय ना आपण, तर फुल टाइम प्रिपरेशनला द्यायचं. मग फुल टाइम प्रिपरेशनला देण्याकरता आपल्याला हर्डल काय आहे, तर डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी मोबाईल होता. मग आम्ही असं ठरवलं की सोशल मीडियापासून आपल्याला जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहायचं. मला असं वाटतं की ऑक्टोबर की सप्टेंबर 2021 मध्ये मी माझं व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम हे बंद केलं. बंद केल्यानंतर असं ठरवलं होतं त्यावेळी की आपण जोपर्यंत आता न्यायाधीश होत नाही तोपर्यंत हे सोशल मीडिया अकाउंट्स बंद ठेवायचे. आणि ठरल्याप्रमाणे आता मी फक्त म्हणजे मेन्स क्लिअर झाल्यानंतर इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनसाठी व्हॉट्सअप चालू केलं होतं. परंतु असं ठरवलं होतं की ज्यावेळी आपण न्यायाधीश होऊ त्याच वेळी आपण पहिली पोस्ट टाकायची, इन्स्टाला असेल, फेसबुकला असेल, की आपण न्यायाधीश झालो किंवा जज झालो म्हणून. आणि त्या पद्धतीने आम्ही तिघांनीही आमचं सोशल मीडिया बंद केलं होतं. आणि ज्यावेळी आमचा 29 तारखेला रिझल्ट लागला, मला वाटतं 30 तारखेला की 1 तारखेला मी माझं अकाउंट चालू करून पहिल्यांदी त्याच्यावर पोस्ट टाकली की मी न्याय म्हणजे रिपोस्ट केल्या, बऱ्याच जणांनी पोस्ट टॅग केल्या होत्या, त्याला रिपोस्ट केली की मी न्यायाधीश झालो म्हणून.
स्पर्धा परीक्षा करत असताना असाही काळ येतो की कधी कधी माणूस डिप्रेशनमध्ये जातं. मग अशा वेळी मित्र सपोर्ट करतात की नाही रे, होऊन जाईल, काय नाही, काय टेन्शन घेऊ नकोस. आणि खास करून जर इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तर इंटरव्ह्यू म्हणजे अशी गोष्ट आहे ज्या सिलेबस नाही आहे. मग अशामध्ये एखादी गोष्ट, समजा एखादी करंट न्यूज आहे, त्यामध्ये प्रत्येकाचा व्ह्यू महत्त्वाचा ठरतो आणि मग त्या अँगलमधून आम्ही भरपूर मॉक्स घेतले. मॉक्ससाठी एक विद्यार्थी पुढे बसायचा आणि बाकीचे विद्यार्थी मग त्याला प्रश्न विचारायचे, त्यातून भरपूर अँगल ओपन व्हायचे आणि मग ह्या गोष्टी जास्त सोयीस्कर झाल्या. नाहीतर कधी कधी एकट्या वैयक्तिक माणसाला हे संपूर्ण अँगल कळणं शक्य नाही होत, परंतु मित्रांच्या सोबत हे अँगल जास्त लवकर समजतात आणि सुलभ झाली प्रक्रिया. आणि जर मेन्सबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ह्या ज्युडिशियरीची मेन्स ही लेखी स्वरूपाची असते आणि अशामध्ये मग आपल्याला रायटिंग आपलं चांगलं असणं अपेक्षित आहे. आपलं स्पेलिंग मिस्टेक व्हायला नको असे त्यांना अपेक्षा आहे. आणि मग अशा केसमध्ये आम्ही काय करायचो की पेपर लिहायचो आणि त्याचा स्कॅन कॉपी करून मित्राला सेंड करायचो आणि मग ते त्यातल्या चुका उणिवा दाखवायचे आणि मग आम्ही ती सुधारून पुढे प्रयत्न करायचो.
ज्या लोकांचं प्रथम प्रयत्नामध्ये कुठलीही स्पर्धा परीक्षा पास होत नाहीत किंवा क्वालिफाय होत नाहीत, त्यांना मला इतकंच सांगायचं आहे की जर आपण एखादं स्वप्न पाहिलेलं आहे आणि त्या स्वप्नासाठी आपण कमीत कमी 2 ते 3 अटेम्प्ट जर दिले तर मला वाटत नाही ते काही गैर त्याच्यामध्ये असेल आणि निश्चितच तुमचे प्रयत्न प्रामाणिक असतील तर निश्चित आपण त्या टप्प्यापर्यंत पोहोचू शकतो.
हे सगळं करत असताना आपल्या कुटुंबाला विश्वासामध्ये नेहमी घेतलं पाहिजे की आपण काय करतोय, योग्य रीतीने आपण अभ्यास करतोय, कुठले त्यांचे पैसे, स्वतःचा वेळ वाया घालत नाहीये. त्याचबरोबर आपले जे मित्र आपल्यासोबत प्रिपरेशन करतात या सगळ्यांना आपण सोबत घेऊन जर केलं तर मला वाटत नाही की कुठलं एक डिमोटिवेटेड वगैरे होण्याची त्याच्यामध्ये वेळ कुठली येईल. आणि माझं त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर मला नेहमी चांगलीच माणसं माझ्या आयुष्यामध्ये आली ज्यांनी मला खूप चांगल्या गोष्टी दिल्या. 2015 पासून मी माझं कारेगाव जे शिरूर तालुक्यामधलं माझं गाव आहे ते सोडून मी आईवडिलांपासून सोडून पुण्यामध्ये राहतोय. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात मोठा प्रश्न तयार होतो की आपलं जेवण, मेस वगैरे या गोष्टी. तर सुरुवातीला म्हणजे आता तो मेसवाल्यांचा देखील एक वेगळा कमर्शियल अप्रोच असू शकतो, परंतु प्रत्येक विद्यार्थ्यांना सुद्धा जो स्पर्धा परीक्षा करतोय, कारण मेंटल स्टॅबिलिटी सोबत आपली फिजिकल स्टॅबिलिटी सुद्धा खूप चांगली त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. कारण माझ्या परीक्षेच्या बाबतीमध्ये मला बौद्धिक स्टॅबिलिटी असणं खूप गरजेचं आहे, परंतु जे राज्यसेवा, PSI वगैरे अशा परीक्षांसाठी करतात आहेत त्यांचा फिजिकल फिटनेस सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. म्हणून मग आम्ही या सगळ्यातून सोल्युशन काढून आम्ही काही लोक स्वतः स्वयंपाक त्याच्यामध्ये शिकलो. हे एक त्याच्यामध्ये आमचं एक <laughs> नवीन त्याच्यामध्ये अँगल आहे की स्वतः आम्ही स्वयंपाक शिकलो. तो बाकीच्यांनी पण त्यात थोडं जर केलं तर त्यांनाही चांगलं होईल.
आम्ही MMCCच्या पुढे एक गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करायचो. आता आमच्याबरोबर अजूनही 4-5 मित्र होते, तेही ज्युडिशरीचं अभ्यास करतायत. तर म्हणजे आपल्यातला कॉन्फिडन्स लेवल वाढण्यासाठी काय करायचं, म्हणजे काय आपण करू शकतो यावर आम्ही चर्चा केली बरीच. त्यातून आम्हाला एक जाणवलं की जेवढे जास्त आपण मॉक देऊ तेवढा आपला कॉन्फिडन्स बूस्ट होतोय. तर मग आम्ही असं ठरवलं की आपण एक पॅनल तयार करायचा, म्हणजे जे अभ्यास करणारे आहेत त्या सर्वांनी मिळून एक पॅनल तयार करायचा. त्या दृष्टीने आम्ही म्हणजे जे 8 जण होते, 8 जणांचा पॅनल तयार केला आणि एक जणाचा इंटरव्ह्यू, रोज असे 2-3 2-3 इंटरव्ह्यू आम्ही घ्यायचो, जेणेकरून त्यातून आम्हाला एवढा कॉन्फिडन्स मिळाला. कॉन्फिडन्स लेवल म्हणजे उत्तर देण्याचं. 8 जण ज्यावेळी आपल्याला सांगत असतात की तुझं चुकतंय काय, त्यावेळी आपल्याला बऱ्यापैकी समजून जातं. आणि त्यातून आम्हाला म्हणजे इंटरव्ह्यूच्या काळात आम्हाला तिघांना इंटरव्ह्यूला खूप चांगले मार्क दिले. मग मला असं वाटतं की इंटरव्ह्यूच्या काळात ते जे आम्ही प्रिपरेशन केलं की त्या मॉक वगैरे दिल्या, त्यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं आणि त्याचाच फायदा आम्हाला पुढे इंटरव्ह्यूमध्ये झाला. आता पहिलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर मेडिकल होईल, त्यानंतर आम्हाला अकॅडमीला बोलवलं जाईल. वर्षभराचं ट्रेनिंग असतं. आता एक काल परवा पूर्वीचाच एक किस्सा सांगतो. ह्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने एक जज, सिनियर जज पुण्यातलेच आम्हाला भेटले होते. त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एकच सल्ला देतो, मी काही तुम्हाला जास्त सांगणार नाही, परंतु ज्युडिशियरीवर अजूनही लोकांचा न्यायव्यवस्थेवर एवढा विश्वास आहे, तो विश्वास टिकवण्याचं काम तुमच्या तिघांच्या खांद्यावर आहे, ते तुम्ही कराल याची मला अपेक्षा आहे. तर त्यांना मी ग्वाही दिली आणि आपले जे प्रेक्षक आहेत त्यांनाही मी ग्वाही देतो की हा जो विश्वास आहे तो टिकवायचं काम आम्ही सदैव करू.
निश्चितच आता इथून पुढे की सगळ्यात मोठा प्रश्न असतो की ही न्यायव्यवस्था ज्याच्यावरती भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा विश्वास आहे आणि तो विश्वास कायम आणि सदैव अबाधित राहण्याची खूप मोठी जबाबदारी आमच्यावरती सगळ्यांवरती आहे आणि निश्चितच ती प्रामाणिकपणे आम्ही सगळे पार पाडण्याचा पार पाडू प्रयत्न मी म्हणणार नाही, कारण पार पाडणारच आम्ही ते सगळे, असा आमचा एक निर्धार त्याच्यामध्ये आहे. आणि जे काही न्यायालयीन कामकाजासमोर दावे प्रलंबित असतील वगैरे असे जे प्रश्न समाजामध्ये आता आपण पाहतो की दावे खूप प्रलंबित आहेत, तर त्या दृष्टीनं आम्ही ते निकाली काढण्याचा प्रयत्न आमचा निश्चित राहणार आहे.
बऱ्याच वेळेला असा एक समज असतो म्हणजे मुलांमध्ये की मी जास्त हुशार नाही, माझ्याच्याने होऊ शकत नाही. तर मला असं वाटतं स्पर्धा परीक्षा असतील किंवा ही जी ज्युडिशियरीची एक्झाम आहे, म्हणजे यासाठी मला तर नाही वाटत की जास्त हुशारीची गरज आहे. म्हणजे कसं असतं की मी 10वीला टॉपर आलो, मी 12वीला टॉपर आले, त्याच्यामुळं मी हे करू शकतो. किंवा एखाद्याचा असा समज असतो, न्यूनगंड असतो की आपल्याला नाही 10वीला मार्क नव्हते, 12वीला मार्क नव्हते, मी कॉलेजमध्ये हुशार नसतो, आपल्याच्याने हे होऊ शकत नाही. तर माझा पर्सनल एक्सपिरियन्स असा आहे, मी काही शाळेत एवढा हुशार नव्हतो, परंतु मी 2021 मध्ये असं ठरवले की आपण करू शकतो. मी एकदा क्लास अटेंड केला, मग आमचे जे गुरुवर्य आहे शिरसाट सर, त्यांनी एवढं बूस्ट केलं. त्यानंतर मला तिथं गेल्यानंतर एक असं जाणवलं की त्या ठिकाणी सर जे आधी जजेस झालेले आहेत त्यांचे विद्यार्थी त्यांना बोलवायचे. त्यातून एक कॉमन फॅक्टर मला जाणवला, वेळेचं जर योग्य नियोजन केलं आणि सोशल मीडियापासून जर आपण बाजूला राहिलो तर हे नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. आणि त्या दृष्टीने वेळेचं योग्य नियोजन केलं. वेळेचं नियोजन करत असताना मी टाइम टेबल फिक्स केलं. आता प्रत्येकाचं असं होतं, म्हणजे अभ्यास करणाऱ्याचं जे असतं प्रत्येकाचा स्ट्रॉंग पॉईंट असतो. काहींचा अभ्यास सकाळी होतो, काहींचा दुपारी होतो, काहींना लायब्ररीत अभ्यास करायला लागतो, काही रूमवर अभ्यास करतात. तर प्रत्येकाने आपापला प्लस पॉईंट काय आहे, आपली पॉझिटिव्ह म्हणजे आपण कशात जास्त आहोत हे ओळखून त्या दृष्टीने जर नियोजन केलं तर प्रत्येक जण याच्यात यशस्वी होऊ शकतो. आणि मी त्या दिवशी असं सांगत म्हणजे बोलता बोलता म्हटलं, आमचे बरेचसे मित्र जे ज्युडिशियरीचं प्रिपरेशन करतात ते माझ्याकडे सल्ला घेण्यासाठी आले होते. तर त्याच्यातल्या काहींचं म्हणणं होतं की मी म्हणजे मला एवढं जास्त माहिती नाही किंवा मी एवढं हुशार नाही. तर मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की जर मी या परीक्षेचा अभ्यास करून न्यायाधीश होऊ शकतो तर तुमच्यापैकी जे जे अभ्यास करतात ते यातला प्रत्येक जण न्यायाधीश होऊ शकतो.
या तिघांचीही पार्श्वभूमी वेगवेगळी आहे, परंतु स्वप्न उराशी बाळगून तयारी करणारे हे तिघही जिगरी दोस्त आता न्यायाधीश झालेत. एवढंच नाही तर येणाऱ्या काळात प्रामाणिकपणे लोकहिताचा निर्णय घेण्याचा निर्धारही त्यांनी केलाय. तुम्हाला या तीन दोस्तांची यारी कशी वाटली, त्यांनी केलेले अभ्यासाचे अचूक नियोजन कसे वाटले ते आम्हाला दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.